लाडक्या बहिणींसाठी अखेर आनंदाची बातमी. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता जून महिन्याचा हप्ता जाहीर झाला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. राज्य सरकारने आता 3 याद्या या ठिकाणी जाहीर केल्या असून आता पहिल्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला आता 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. दुसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला आता 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि तिसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. कारण की आता पहिला टप्पा सुरू होत आहे. राज्य सरकारने पहिल्या टप्प्यासाठी आता 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता आणि त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणजेच की जो आता जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारने या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 12 जिल्ह्यांची यादी सोबतच 4 बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये आणि सर्वात आधी 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. सोबतच आता 4 बँकेमध्ये देखील जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. कारण की आता राज्य सरकारने अजून 2 महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे आणि सोबतच आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे देखील आता वाटप करत आहे. आता हे 40,000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत आणि तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे ते देखील आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पहिल्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला आता 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आणि आता पहिल्या यादीमध्ये नाव कसं आणायचं आणि एकूण 3000 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला 1500 रुपये आणि तिसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयांचा हप्ता आता मिळणार आहे. आता पहिल्या यादीमध्ये म्हणजेच की 3000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे, या जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. कारण की आता जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि यामध्ये आता एकूण 3000 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्याचबरोबर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि त्यानंतर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि कोणत्या 4 बँकेमध्ये जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सविस्तर अपडेट आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. आता राज्य सरकारने कोणती माहिती दिली आहे ते आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकतात. आता अखेर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जून महिन्याचा हप्ता आता जाहीर झाला असून आता पहिल्या टप्प्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता पहिला टप्पा वाटप होणार आहे, म्हणजेच की जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की कोणताही हप्ता असो तो साधारणतः 2 ते 3 टप्प्यामध्ये वाटप करण्यामध्ये येत असतो. त्याचनुसार आता जून महिन्याचा देखील 12वा हप्ता साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता राज्य सरकारने या ठिकाणी 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये आणि सर्वात आधी 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता सर्वात आधी आपण 12 जिल्ह्यांची यादी पाहूयात. आता हे 12 जिल्हे कोणते आहेत ते मी सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता पहिला जो जिल्हा जाहीर करण्यामध्ये आला आहे, म्हणजेच की आता सरकारकडून पहिला जिल्हा जाहीर करण्यामध्ये आला आहे तो आहे या ठिकाणी बीड. आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता, म्हणजेच की जून महिन्याच्या 12 हप्त्यासोबत बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील आता हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता जो 830 रुपयांचा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, तर आता लक्षपूर्वक ऐका.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करावा लागणार आहे. याच्यासाठी काय लागणार आहे ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. आता जो गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते सांगत आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. आता पहिलं महत्त्वाचं कागदपत्र जे आहे म्हणजेच की आता तुमचं ओळखीचा पुरावा लागणार आहे, म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल हे तुम्हाला आवश्यक असणार आहे. त्यानंतर पत्त्याचा पुरवठा म्हणजेच की आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता तुमच्या बँकेचे पासबुक देखील असणं आवश्यक आहे. सोबतच तुमचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक असणं आवश्यक आहे. तुम्हाला जर आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जर मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुमचे आधार कार्ड बँकेसोबत लिंक असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे, म्हणजेच की साधारणतः 3 ते 4 कागदपत्रे यासाठी लागणार आहेत. आणि तुम्हाला आता जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन चौकशी करू शकता, ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. सोबतच तुमच्या जवळ एखादी गॅस एजन्सी असेल तिथे त्या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. आणि तुम्ही जर अर्ज केला आणि तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता 830 रुपये असेल, दुसरा हप्ता देखील 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता असेल, सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल, अशी रक्कम आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणींना आता एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना देत आहे आणि तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे हे देखील मी थोडक्यामध्ये सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. याच्यासाठी देखील साधारणतः 4 ते 5 कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आता तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज केला तर तुम्ही देखील एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी पात्र ठरू शकता. या संदर्भामध्ये तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील चौकशी करू शकता. तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे लाभ म्हणजेच की कर्ज मिळणार आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे आणि हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता ही रक्कम परतफेड करणार आहे. आता आपण जिल्हे पाहूयात. आता तिसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आता सांगली जिल्हा असेल, चौथा जिल्हा या ठिकाणी सोलापूर असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये आता हप्त्याचे वाटप होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता राज्य सरकारने 3 याद्या जाहीर केल्या आहेत. आता यामध्ये पहिल्या यादीमध्ये लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की आता हा 3000 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहे ते सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की 3000 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मागचा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकत्र 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता जमा झाला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की दुसऱ्या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणींचं नाव आहे अशा लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळणार आहेत आणि तिसऱ्या यादीमध्ये जर नाव आलं तर अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे. म्हणजेच की आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12 हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता याच्यासाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. सोबतच तुम्हाला eKYC देखील करणे अनिवार्य आहे. हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारची अर्जंट सूचना म्हणजे लाडकी बहीण योजनेचे आता पुन्हा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे तुम्ही आता हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. पहिलं म्हणजे KYC करून घ्या आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आता ज्या बँकेमध्ये आधार कार्ड लिंक आहे अशाच बँकेमध्ये जून महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. सोबतच आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो कधी मिळणार असा देखील प्रश्न असेल तर आता साधारणतः 20 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की 20 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे आणि जून महिन्याच्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग होणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील साधारणतः 12-13 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता तुमच्या जिल्ह्याचे अपडेट सविस्तर पुढे पाहूयात, म्हणजेच की उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.